गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार मीरा भाईंदर करिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, जे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहेत, 12 सप्टेंबर पर्यंत सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसं की ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक, फार्मसी ऑफिसर, लॅब टेक्निशियन, लिपिक या सगळ्या पदांचा सिलेबस डिक्लेअर झालेला आहे तांत्रिक विषयासहित. तर या व्हिडिओमध्ये स्वच्छता निरीक्षक पदाकरिता सर्व तांत्रिक विषयासहित सगळा डिटेल टॉपिक लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये सिलेबस पाहणार आहोत, टेक्निकल सिलेबस पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये गणेश उत्सवानिमित्त जी मीरा भाईंदर मनपा भरती ANM, JNM, staff nurse, स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर बोलतो आपण, औषध निर्माता अधिकारी, फायरमॅन, अग्निशामक या पदाकरिता तांत्रिक विषयासहित batches, online batches live plus recorded स्वरूपामध्ये चालू झालेले आहेत. 1 तारखेपासून, 1 सप्टेंबर म्हणजे कालपासून स्टार्ट झालेले आहेत. गणेश उत्सवानिमित्त आपण ऑफर देत आहोत. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे, म्हणजे 12 महिने. यामध्ये काय दिलं जाणार आहे? जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला ऑफरची बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. आणि ऑफर मर्यादित आहे, उद्यापर्यंतच ऑफर आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे ते उद्यापर्यंत किंवा आज ऍडमिशन घेऊ शकतात. ओके, तर यामधलं जे महत्वाचं आहे सिलेबस काय दिलेला आहे बघा. मीरा भाईंदर महानगरपालिका मध्ये प्रति सिस्टीम मॅनेजर म्हणजे TCS company मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पदाकरिता 27 संवर्गातील वेगवेगळ्या पदाकरिता पदासाठी संबंधित विभागाने निश्चित केलेला नवीन अभ्यासक्रम संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्याबाबत पुढे दिलेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील 358 रिक्त पदावरील पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याकरिता माननीय आयुक्त महोदय 20 ऑगस्ट 2024-25 रोजी मान्यता प्राप्त झाली होती. त्यानुसार 22/8/2025 रोजी जाहिरात संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पदभरतीकरिता 27 संवर्गातील पदासाठी संबंधित विभागाने जो अभ्यासक्रम, जो सिलेबस डिक्लेअर केलेला आहे तो संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. कल्पिता पिंपळे उपायुक्त आहेत, मुख्यालय मीरा भाईंदर महानगरपालिका येथील. तर 27 संवर्गाकरिता निश्चित केलेला अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे. पहिल्यांदा बघूया आपण, स्क्रीनशॉट पण काढू शकता आणि पीडीएफ आपण टेलिग्रामला पण शेअर करणार आहोत. तर या ठिकाणी मराठी विषयामध्ये Marathi syllabus for general section of all the post, म्हणजे सगळ्या संवर्गाकरिता सगळ्या पदाकरिता कॉमन जो टॉप सब्जेक्ट आहे त्याचा सिलेबस आपण बघूया. नंतर स्वच्छता निरीक्षकचा टेक्निकलचा सिलेबस बघणार आहोत.
यामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, व्याकरण मराठी, म्हणी व वाक्प्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यामध्ये उपयोग, उत्तरावरील प्रश्नाची उत्तरे विचारले जाणार आहेत, म्हणजे पॅराग्राफ देऊन तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रकार आहे वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार, हे विचारलं जाणार आहे. हा झाला मराठी. त्यानंतर दुसरा सेक्शन आहे इंग्लिश. याचं grammar, common vocab, sentence structure, वाक्यरचना कशी करायची आहे, idioms and their phrases, their meaning, comprehension of passage, उत्तरावरील प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यानंतर sentence arrangement for and error correction, okay, वाक्याची रचना कशी करायची आहे आणि तुमच्या यामधील त्रुटी कशा शोधायच्या आहेत, एरर कसे शोधायचे आहेत ते या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानकडे जाऊया आपण. सामान्य ज्ञानचा जो सिलेबस आहे, चालू घडामोडी व सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास व महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यघटना, सामान्य ज्ञानमध्ये भारताचे व महाराष्ट्राचे नागरिकरण म्हणजे 2011ची जनगणना आपल्याला बघावी लागणार आहे. जनगणना 2011, ओके, यावरती जास्त भर असणार आहे. त्यानंतर अद्ययावत तंत्रज्ञान, IT संदर्भात थोडी माहिती, पर्यावरण समस्या काय आहे सध्या, वारसा स्थळे कोणकोणती आहेत, पर्यटनासंदर्भात हे सगळं भूगोलमध्ये येते, ऊर्जा संवर्धन, हरित बांधकाम, सामान्य विज्ञान पण दिलेलं आहे, म्हणजे सायन्स आहे. ओके, सामान्य ज्ञान मधला सायन्स 5वी ते 10वी पर्यंतचे प्रश्न. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन नियम अधिनियम जो स्वच्छता निरीक्षक, मल्टीपर्पज वर्कर, MPW करिता जो आहे. त्यानंतर रिझनिंग मधले कोणकोणते बौद्धिक चाचणी आहे, गणिताचा या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. इंटरप्रिटेशन ऑफ डाटा आणि ग्राफ्स, डायरेक्शन, दिशा topic, arithmetical reasoning, statement and arguments, decision making, analogy, calendars वरती, blood relation and number series यावरती तुम्हाला जे कॉमन सब्जेक्ट आहे त्यावरती हे प्रश्न. त्यानंतर मला स्वच्छता निरीक्षकाचा तुम्हाला सिलेबस टेक्निकलचा सांगायचा आहे. यामध्ये काय काय आहे, मराठीमध्येच असणार आहे, घेऊ नका, मराठीमध्येच प्रश्न आणि मराठीमध्ये सिलेबस, फक्त इंग्लिशमध्ये त्यांनी नमूद केलेला आहे. स्वच्छता निरीक्षकचा काय काय दिलेलं आहे बघूया आपण. गटकचं पद आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर ग्रुप सी, यामध्ये एन्व्हायरमेंटल फर्स्ट पॉईंट आहे. एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन यामध्ये water, liquid waste disposal, sewage disposal आहे, solid waste disposal, air, sanitary, त्यानंतर engineering soil sanitation, control of biological environmental identification, sanitation measurement in fairs, housing, communicable and non communicable diseases म्हणजे संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजार, कम्युनिकेबल डिसीजेस, इम्युनिटी, इम्युनायझेशन, रोगप्रतिकार क्षमता, डिसीजेस अँड डिसइन्फेक्शन यामध्ये अँड स्टरलायझेशन कसं केलं जातं, डिसीजचे जे वेगवेगळ्या प्रकारचे टाइप्स ऑफ डिसीज आहेत किंवा disease of skin, personal hygiene कसं मेंटेन केलं जातं, एन्व्हायरमेंटल हेल्थ का आहे, HIV AIDS जे वेगळ्या प्रकारचे आजार आहेत, फूड सॅनिटेशन कसं केलं जातं, हेल्थ अँड डेथ स्टॅटिस्टिक्स यामध्ये health survey, public health act असतील कोणकोणते, त्यानंतर हेल्थ एज्युकेशन म्हणजे आपलं आरोग्य शिक्षण, group meetings, types of garbage processing of dry and wet waste, biogas project, MRF waste segregation कसं केलं जातं, त्यानंतर collection and transportation in urban area, hazardous waste. त्यानंतर हे सगळा सिलेबस तुम्हाला 10 ते 15 पॉईंट आहे. थोडा सिलेबस कठीण आहे. याच्या नोट्स आपल्याकडे रेडी आहेत. आपण शिकवण्याकरिता कालपासून सुरुवात केलेली, 1 तारखेपासून दररोज 4 वाजता सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि एमपीडब्ल्यू लेक्चर असते, टेक्निकलचं, नॉन टेक्निकल डेली असतात. तर हे सगळं सिलेबस आपण घेणार आहोत. याच्या नोट्स सगळे आपल्याकडे रेडी आहेत. तर त्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छता निरीक्षकचे स्पेशल बॅच, पर्सनल गायडन्सची पण बॅच आहे, स्पेशल मेंटरशिप बॅच आणि रेग्युलरवरती 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देत आहोत. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करायची आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही सिलेबस तुम्हाला डिकोड करून सांगितलेले आहेत. अजून डिटेल टॉपिक लिस्ट उद्याच्या लेक्चरमध्ये आपण थिअरी लेक्चर जे आहे 4 वाजता त्याच्यामध्ये सांगितलं जाणार आहे. Okay, thank you.